इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टानं मार्च दोन हजार तेवीस मध्ये व्लादिमीर Putin यांच्या विरोधात एक अटक वॉरंट काढलाय आणि या अटक वॉरंटला म्हणजे या इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टाला मान्यता देणारे किती देश आहेत जगात माहिती आहे? एकशे पंचवीस देश आहेत. आणि या एकशे पंचवीस देशांमध्ये कुठल्याही जमिनीवर जर व्लादिमीर Putin यांनी पाऊल ठेवलं तर तो देश त्यांना लगेच अटक करू शकतो. कारण काय, तर त्यांच्या विरोधात वॉरंट आहे. त्यामुळं जेव्हा Putin अमेरिकेला गेले, अमेरिकेला तेव्हा अमेरिकेच्या कुठल्याही राज्यात गेले नाहीत, ते अमेरिकेच्या मेन लँडवरती गेले नाहीत, तर ते गेले अमेरिका आणि रशिया यांच्या बॉर्डरवर असलेल्या अलास्कामध्ये. तिथं जाऊन त्यांची आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट झाली. हे सगळं होण्याचं कारणच हे आहे की Putin यांना या गोष्टीची भीती वाटते की अमेरिकेतल्या कुठल्याही राज्यात ते गेले, तिथं पाऊल ठेवलं तर तिथलं राज्य सरकार त्यांच्या विरोधात काहीतरी कारवाई करेल वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टींच्यामुळं Putin त्यांच्या सिक्युरिटीला अतिशय सिरियसली घेतात आणि म्हणून त्यांच्या सिक्युरिटीची नेहमी चर्चा असते. त्यांच्या पूप सुटकेसची चर्चा तेव्हाही झाली होती, आत्ताही होते जेव्हा ते भारतात आलेले आहेत. हे सगळं असं काय आणि ते इतकं सगळं असताना देखील भारतात सरळ सरळ दिल्लीमध्ये येतात, म्हणजे भारतावर Putin यांचा विश्वास आहे, रशियाचा विश्वास आहे. त्यामुळं Putin यांची सिक्युरिटी कशा पद्धतीची असते, कशा पद्धतीनं ते स्वतःला जपतात आणि रशियाचे इंटरेस्ट जपतात ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Vladimir Putin यांची सिक्युरिटी बघायचं काम असतं तिथल्या रशियातल्या फेडरल प्रोटेक्टिव्ह सर्व्हिस म्हणजे एफ एस ओ या डिपार्टमेंटकडं. या डिपार्टमेंटचे जवळजवळ शंभर लोक Putin यांच्याबरोबर कायम ऑल टाइम असतात. याशिवाय यांची एक तुकडी अगोदर येते आणि Putin ज्या ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या त्या ठिकाणची सिक्युरिटी टाईट केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Putin भारतात एकच दिवस राहणार आहेत, म्हणजे एक रात्र राहणार आहेत. या एका रात्रीत ते कुठल्या हॉटेलमध्ये राहणार आहेत त्या हॉटेलमध्ये जाऊन त्या हॉटेलचा जवळजवळ सगळा ताबा ही सिक्युरिटी टीम आपल्याकडे घेते. म्हणजे ते हॉटेल कुठलं आहे असं तुम्ही आता प्रश्न विचाराल, पण ते हॉटेल कुठलं आहे हे कुणालाही माहिती नाही. Putin कुठं राहणार आहेत हे फक्त Putin यांनाच कदाचित माहिती असेल आणि त्यांच्या सिक्युरिटी टीमला. अन्यथा ते दिल्लीत आलेले आहेत आणि दिल्लीत ते कुठं कुठं फिरणार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पण Putin आल्यानंतर त्यांच्या हॉटेलमध्ये सगळं हॉटेल सॅनिटाईज केलं जातं, तिथं त्यांचं मोबाईल किचन आणलं जातं, म्हणजे त्यांचं स्वतःचं किचन त्यांच्या इल्युशन नाईन्टी सिक्स हे जे विमान येतं त्या विमानामध्ये त्यांचं किचन, त्यांच्या भाज्या, त्यांच्याबरोबरचे त्यांचे खाण्यापिण्याचे सगळे पदार्थ, अगदी पाणी देखील रशियामधून येतं आणि तेच ते पितात, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला ते हात लावत नाहीत. त्यामुळं Putin यांची सिक्युरिटी इतक्या सिरियसली घेतले जाते. मी म्हटलं तसं व्लादिमीर Putin यांची सिक्युरिटी त्यांची टीम अगोदर येऊन सगळं बघत असते आणि त्या काय करतात, जिथं जिथं Putin जाणार आहेत, असं जसं जसं Putin यांचा जो कार्यक्रम आहे ज्यामध्ये ते राजघाटला जाणार आहेत महात्मा गांधींना वंदन करण्यासाठी, त्यानंतर ते जाणार राष्ट्रपती भवनमध्ये, याशिवाय नरेंद्र मोदी आणि Putin यांची जिथं भेट होणार आहे त्या हैदराबाद हाऊसमध्ये, या सगळ्या ठिकाणी अगोदर Putin यांची टीम तिथं पोचते आणि तिथली सगळी सिक्युरिटी टाईट केली जाते. इवन ज्या खुर्चीवर Putin बसणार आहेत ती खुर्ची देखील सॅनिटाईज केली जाते. या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या मार्गावरून Putin जातील त्या मार्गावरून जे ड्रोन्स असतात ते ए I driven असतात. हे ड्रोन्स त्या मार्गावर देखरेख करत असतात, ते कॅमेरा असतात, फेस रिकग्निशन कॅमेरा असतात. याच्याशिवाय स्नायपर घेतलेले काही लोक या संपूर्ण रूटवर उभे असतात. जर आता राष्ट्रपती भवनला जाणार असतील तर राष्ट्रपती भवनच्या सर्व बाजूंनी हे स्नायपर्स उभे असतात, जे कायम Putin यांच्या आसपास येणाऱ्या प्रत्येक माणसावर आपली नजर ठेवत असतात. कारण Putin यांच्या या सिक्युरिटीमध्ये जसं फेडरल प्रोटेक्टिव्ह सर्व्हिस असते, त्याशिवाय एफ एस बी असते, म्हणजे रशियाची इंटेलिजन्स एजन्सी देखील याच्यामध्ये असते आणि ती अतिशय सिरियसली ह्या सगळ्या गोष्टी पाहत असते. आता Putin यांची जी सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये पाच लेअर असतात, म्हणजे पाच थर असतात. एक थर असतो जो Putin यांच्या अगदी जवळ असतो, त्याच्यानंतर दुसरा थर असतो तो थोड्याशा अंतरावर असतो. पहिला जो जवळचा थर असतो त्याला म्हणतात क्लोज इन बॉडीगार्ड्स, त्याच्यानंतर दुसरा थर असतो त्याला म्हणतात पेरिमीटर गार्ड्स, त्याच्यानंतर तिसरा जो गार्ड असतो त्याला म्हणतात लोकल स्वीप गार्ड्स. याच्याशिवाय जे भारताची दिल्ली पोलीस आहे, याच्याशिवाय जे एन एस जी कमांडोज आहेत, हे सगळे देखील या सिक्युरिटीमध्ये लावलेले असतात. त्याच्यानंतर मग जी भारताची रेग्युलर पोलीस असते ती काम करत असते. याच्याशिवाय जेव्हा नरेंद्र मोदी आणि Putin यांची भेट होईल त्यावेळी नरेंद्र मोदींची सुरक्षा व्यवस्था आणि Putin यांची सुरक्षा व्यवस्था अशी दोन्ही असेल त्या ठिकाणी. म्हणजे नरेंद्र मोदींच्या सुरक्षेमध्ये जे एस पी जी गार्ड्स असतात, ज्याला स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप म्हणतो, ते तिथं असतील. त्यामुळे अतिशय जबरदस्त सिक्युरिटी या दोघा नेत्यांच्या बरोबर नेहमी असते. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पंधरा ऑगस्टला जेव्हा Putin आणि ट्रम्प यांची भेट झाली होती त्यावेळी देखील ही गोष्ट बघण्यात आली होती की त्यांची एक पूप सुटकेस असते. म्हणजे जिथं जिथं Putin जातात त्याबरोबर त्यांचं स्वतःचं बाथरूम तिथं जात असतं. बाथरूम म्हणजे काय, एक मोबाईल बाथरूम असतं, ज्या ठिकाणी ते विष्ठा करतात ती विष्ठा कलेक्ट केली जाते आणि ती विष्ठा त्या सुटकेसमधून परत रशियाला नेली जाते. याच्याबद्दलचे काही व्हिडिओ तुम्ही अगोदर देखील बघितले असतील. हे सगळं करायचं कारणच हे आहे की रशियाचे प्रेसिडेंट कुठं वीक आहेत, कुठली त्यांची बाजू कमजोर आहे, त्यांना कुठले आजार आहेत, बायोलॉजिकली त्यांचं शरीर कसं आहे, त्यांचा रक्तगट कुठला आहे, या कुठल्याही गोष्टीची माहिती जगातल्या कुठल्याही संस्थेला, कुठल्याही देशाला कळणं योग्य नाही असं त्यांना वाटतं. आता भारत जरी त्यांचा मित्र असला आणि ही गोष्ट भारताला जरी कळली तरी देखील रशियाला यामध्ये धोका वाटतो, कारण भारताकडून ही माहिती भविष्यात लीक होऊ शकते, कुठल्या तरी व्यक्तीकडून लीक होऊ शकते किंवा कुठल्या तरी सिस्टीममधून लीक होऊ शकते. त्यामुळं रशियाची सेक्युरिटी या सगळ्या गोष्टींना आपल्या ध्यानात घेऊन चालते आणि म्हणून ते पूप सुटकेस देखील आपल्या बरोबर वागवतात, जेणेकरून या कुठल्याही गोष्टीची माहिती कुठल्याही देशाला कळणार नाही. जो मित्र राष्ट्र असू दे किंवा परकीय राष्ट्र असू दे, शत्रू राष्ट्र असू दे, त्याचा त्यांना फरक पडत नाही. Putin यांच्या सेवेतली आणखी एक सर्वात खतरनाक गोष्ट असते ती म्हणजे Putin यांची लिमोझिन कार.
ही लिमोझिन म्हणजे आहे ऑरस सिनॅट नावाची एक रशियन कंपनी आहे, ऑरस मोटर्स यांनी तयार केलेली लिमोझिन. ही अतिशय खतरनाक व्हेकल आहे. ही गाडी म्हणजे अशी आहे, हिला म्हणतात चाकावरचा किल्ला. म्हणजे एका किल्ल्याला जशी सुरक्षा असते, जसं चिलखती बुरुज असतात, तशा पद्धतीची चिलखती बांधकाम या गाडीला केलेलं आहे. इतकं टफ अशा प्रकारची ही गाडी आहे. असं म्हणतात की या गाडीच्या चारी बाजूला रा-, उभे राहून अनेक कमांडोजनी जरी ए के फोर्टी सेवन बंदुका हातात घेऊन कंटिन्युअसली गोळ्या घातल्या तरीही या गाडीमधल्या आतल्या माणसाला काही फरक पडणार नाही. दुसरी गोष्ट एक म्हणजे एखादा बॉम्ब ब्लास्ट केला आणि ही गाडी उडवायचा प्रयत्न केला तरीही ही गाडी उडत नाही. तिसरी गोष्ट होऊ शकते, एखादा केमिकल अटॅक होऊ शकतो, बायोलॉजिकल अटॅक होऊ शकतो, ज्यामध्ये गाडीमधल्या व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न होऊ शकतो. तर या गाडीमध्ये इनबिल्ट ऑक्सिजनची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळं बाहेरून ऑक्सिजन आत गाडीत आला पाहिजे अशी कुठलीही गरज नाही. त्यामुळे ही गाडी अत्यंत सुरक्षित अशी गाडी मानली जाते. आणि म्हणूनच व्लादिमीर Putin कुठल्याही परकीय राष्ट्रानं बनवलेली लिमोझिन वापरत नाही, जसं की अमेरिकेची अजिबात वापरत नाही. ते स्वतः आपल्या देशात बनवलेली गाडी वापरतात, कारण त्यावर त्यांचा पूर्णपणे कंट्रोल राहतो. जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता, असं आपण ऐकलेलं आहे की एकतीस ऑगस्टला या अगोदर Putin आणि मोदी यांची एस सी ओ समिटला चीनमध्ये एक भेट झाली होती, ज्यावेळी आपण ऐकलं होतं की नरेंद्र मोदी आणि Putin हे दोघे एका कारमध्ये भेटले होते. जवळजवळ पंचेचाळीस मिनिटांसाठी ते त्या कारमधून फिरता फिरता त्यांची मीटिंग झाली होती. ही मीटिंग कारमध्ये होण्याचं कारणच एक म्हणजे जिथं कुठं मीटिंग होईल ती जागा बक केलेली असू शकते, आणि दुसरी म्हणजे Putin यांच्या कारपेक्षा दुसरी सेफ अशी महत्त्वाची जागाच नाही. त्यामुळे Putin यांचा त्यांच्या या कारवर, या चाकावरच्या किल्ल्यावर अतिशय विश्वास आहे. म्हणून ते त्यांच्या विमानातून त्यांची ही कार प्रत्येक ठिकाणी घेऊन येतात. ही कार घेऊन ते अलास्कामध्ये गेले होते, ही कार घेऊन ते आता दिल्लीमध्ये देखील आलेले आहेत. त्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे एकशे पंचवीस देशांमध्ये त्यांच्या विरोधात वॉरंट काढलेला असल्यामुळे, ज्याला आपण म्हणतो की ग्यारा मुल्कों की पुलिस मुझे ढूंढ रही है, Putin यांना तर एकशे पंचवीस मुल्कों की पुलिस ढूंढ रही है, म्हणून ते अतिशय सिरियसली असतात आणि प्रत्येक गोष्टीला त्यांची टीम देखील सिरियसली घेते, म्हणून त्यांची सिक्युरिटी इतक्या व्यवस्थितपणे हाताळली जाते. अर्थात अमेरिकेच्या राष्ट्रपतींची सिक्युरिटी देखील अशाच प्रकारची असते, भारताच्या पंतप्रधानांची सिक्युरिटी अशीच असते, पण तरी देखील Putin यांच्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे, ती थोडी जास्त पद्धतीनं सिरियसली घेतली जाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या कमेंट्स काही असतील, काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील ते कमेंट्समध्ये आम्हाला जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.